पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रशिक एज्युकेशन सोसायटीच्या वतीने हौसाबाई आठवले स्मरणार्थ U P S C M P S C स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चालवण्यात येते. या उपक्रमाअंतर्गत पार्वतीबाई महादेव सावळेकर रोटरी सभागृह येथे छत्रपती शाहू महाराज जयंती आणि विद्यार्थी मार्गदर्शन प्रशिक्षण शिबिर दोन जुलै रोजी आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाला केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले उपस्थित होते. तर पनवेलचे सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांनी विद्यार्थ्यांना ओघवत्या शैलीमध्ये मार्गदर्शन केले. यावेळी क्रियाशील प्रेस क्लबचे अध्यक्ष सय्यद अकबर, काँग्रेस नेते अरविंद सावळेकर, आर पी I Raigad जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, प्रभाकर कांबळे उपस्थित होते. यावेळी दहावी परीक्षेमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना संबोधित करताना रामदास आठवले म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर त्यातील एक रुपयाची भाकरी घ्या आणि एक रुपयाचे पुस्तक घ्या. भाकरी तुमची आजची भूक मिटवेल, पण पुस्तकातून मिळणाऱ्या शिक्षणामुळे तुम्ही अनेकांची भूक मिटवण्याचे कसब जिंकाल. ते पुढे म्हणाले की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शिक्षण मिळवून देत गरजवंत विद्यार्थ्यांना मूळ प्रवाहात आणण्याचा जो मार्ग बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दाखवला आहे, त्याच मार्गावर मोहन गायकवाड मार्गक्रमण करत असल्याबद्दल मला त्यांचा अभिमान वाटतो. यावेळी सय्यद अकबर म्हणाले की आज शैक्षणिक वर्षाची सुरुवात होत असताना अनेक ठिकाणी सामाजिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळते, परंतु कित्येक कार्यक्रम केवळ लोकप्रियतेसाठी आयोजित केले असतात. अशा सगळ्या लोकांनी मोहन गायकवाड यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवला पाहिजे. आपल्या देशाची पुढची पिढी घडवण्याच्या दृष्टीने स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आणि मार्गदर्शन शिबिर अत्यंत महत्त्वाची कामगिरी बजावत असतात, असे त्यांनी म्हटले.
ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामधली <clears throat> पहिली जी गोष्ट आहे, आपली शाळा, आपलं बेसिक एज्युकेशन ज्या ठिकाणी झालं तर ती शाळा चांगली असणं खूप गरजेचं आहे. त्या ठिकाणचे शिक्षक चांगलं असणं खूप आवश्यक आहे. आमच्या शाळेमध्ये आम्हाला खूप चांगले शिक्षक लाभले. इंग्लिश, त्यानंतर मॅथमॅटिक्स. आमच्या वेळेस तर पाचवी नंतरनं इंग्लिश होतं, आत्ता मला वाटतं पहिलीपासून इंग्लिश आहे. तर अतिशय चांगले उत्तम शिक्षक आम्हाला लाभले इंग्लिश आणि मॅथमॅटिक्ससाठी, ज्यांनी आमची खूप चांगल्या पद्धतीने तयारी करून घेतली. माझे आजोबा हे देखील रिटायर्ड मुख्याध्यापक होते, तर त्यांनी गणित हा त्यांचा आवडता विषय होता. तर गणिताविषयी मला लहानपणापासून त्यांनी गोडी लावली आणि गणित हा माझा अत्यंत आवडीचा विषय होऊन गेला, गणित आणि इंग्लिश. आणि मला असं वाटतं की तुम्हाला कुठल्याही क्षेत्रामध्ये जर यश मिळवायचं असेल तर हे दोन विषयावरती कमांड असणं खूप गरजेचं आहे, गणित आणि इंग्लिश. जर आपले हे विषय कच्चे असतील तर आपण याच्यावरती मेहनत घेतली पाहिजे, याच्यावरती जास्त आपण फोकस केला पाहिजे. आणि आमचे हायस्कूल जे होतं त्यावेळेस आमच्या हायस्कूलला ग्रांट नव्हती, म्हणजे सरकारी अनुदान नव्हतं, संस्था होती. आज आमचे गावातील आमदार शिवाजीराव गर्जे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत विधान परिषदेमधून, तर त्यांची ती संस्था होती. त्यांनी आमच्या शाळेमध्ये ती संस्था सुरू केली होती. तर ती लोकवर्गणीतून आमच्या शिक्षकांचे पगार भागायचे. तर शिक्षकांना काय फुल पेमेंट नव्हतं, त्यामुळं आमच्यावरती त्यांनी खूप कष्ट घेतले. कारण जर शंभर टक्के निकाल लागला, कंटिन्यू पाच वेळेस पाच वर्ष जर शंभर टक्के निकाल लागला तर सरकारी अनुदान लवकर मिळायचं. तर त्यांनी आमच्यावरती खूप मेहनत घेतली, आमचा निकाल खूप चांगला लागला. दहावीला मी आमचे जे संस्थेचे तीन शाळा होत्या त्याच्यामध्ये मी पहिला आलो होतो. आणि मला अजून देखील आठवतं की इंग्लिशला जी आमची प्री एक्झाम झाली होती त्याच्यामध्ये मला नाईंटी टू मार्क्स होते हंड्रेडपैकी. तर त्याच्यावरती मुख्याध्यापकाने लाल दिव्याची गाडी घेऊन या अशा प्रकारचे पेनाने लिहिलेलं होतं. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला मोटिवेट करतात, परंतु सगळ्यात महत्त्वाचं मोटिवेशन हे आपल्या आतूनच असणं आवश्यक आहे. आज तुमचे आई-वडील किंवा तुमचे नातेवाईक तुम्हाला म्हणत असतील की एम पी एस सी कर, यू पी एस सी कर, आणि त्यासाठी जर तुम्ही येणार असले तर मग ते होणार नाही. आपल्या आतमध्ये ज्वलंत इच्छाशक्ती पाहिजे आपल्याला हे एक्झाम क्लिअर करण्यासाठी. कारण हे एक्झाम क्लिअर करायचं म्हणजे प्रिलियम एक्झाम साधारणतः सहा ते सात लाख लोक प्रिलियम एक्झाम देतात. त्यानंतर मुख्य परीक्षा साधारणतः वीस ते पंचवीस हजार मुलं मुख्य परीक्षा देतात. तीन ते चार हजार मुलांची मुलाखत होते आणि त्याच्यामधून चारशे ते पाचशे मुलं सिलेक्ट होतात. तर प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला स्वतःला सिद्ध करावं लागतं. त्यानंतर हे झालं मी शाळेबाबत सांगितलं. त्यानंतर आईवडिलांचे संस्कार खूप महत्त्वाचे आहेत. फॉर्च्युनेटली आमच्या काळामध्ये किंवा या ठिकाणी जे आज चाळीस पन्नास वयापेक्षा जास्त वयाचे या ठिकाणी बसलेले लोक आहेत, तर त्यांच्या सुदैवाने त्यांच्या लहानपणी मोबाईल नव्हते, इंटरनेट नव्हतं. तर आमचं पण सुदैव होतं की आम्हाला ह्या गोष्टी ॲटलिस्ट दहावीपर्यंत तरी आम्हाला माहिती नव्हत्या, मोबाईल आणि इंटरनेट. तर ह्या गोष्टी माहिती नसल्यामुळे वाचन, रीडिंग मी खूप करायचो. मला अजून आठवतं की मी सातवीला असताना वडिलांनी श्रीमान योगी कादंबरी आणली होती, तर मी ती तीन दिवसामध्ये कादंबरी वाचली होती पूर्ण. साधारणतः आठशे ते नऊशे पानाची कादंबरी होती. तर वडिलामुळं वाचनाची गोडी लागली. तर आपण सर्वांनी अवांतर वाचन केलं पाहिजे, खूप सारे पुस्तकं आपण वाचले पाहिजे, ॲटलिस्ट तुमचं ग्रॅज्युएशन होईपर्यंत तरी. ग्रॅज्युएशन झाल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, एम पी एस सी करायची, यू पी एस सी करायची किंवा तुम्हाला इतर कुठल्या क्षेत्रामध्ये जायचं आहे तुम्ही ठरवू शकता. पण मला असं वाटतं की अवांतर वाचन हे खूप आयुष्यात महत्त्वाचं आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्यावेळेस महापरिनिर्वाण झालं त्यावेळेस त्यांच्या घरामध्ये पन्नास हजार पुस्तकं होते, फिफ्टी थाउजंड बुक्स. आपल्या घरामध्ये किती पुस्तकं आहेत तर आपण याचा विचार केला पाहिजे. जर वडीलधाऱ्या मंडळींनी जर पुस्तकं वाचले नाही तर मुलं कशी वाचणार? आज सिच्युएशन अशी आहे की आई पण मोबाईलवर, वडील पण मोबाईलवर. घरी मुलं ज्यावेळेस येतात शाळेमधून त्यावेळेस पाहतात की आई पण इंस्टाग्राम पाहते, वडील पण इंस्टाग्रामचे रील पाहतायत, मग मुलं पण मोबाईल घेऊन बसतात. तर आपण ही वाचनाची जी आवड आहे ती मुलांमध्ये निर्माण केली पाहिजे. आपण सुद्धा स्वतःहून वाचन केलं पाहिजे. तुम्ही इंस्टाग्रामवरती रील पाहता, फेसबुकवरती शॉर्ट्स पाहता, यूट्यूबवरती, पण त्याचा तुम्हाला आयुष्यामध्ये किती फायदा होतो याचा जर तुम्ही विचार केला तर इंस्टाग्रामवरती जे आपण रील पाहतो त्याच्यामुळं ॲक्च्युली तुम्ही कॉन्सन्ट्रेशन करू शकत नाही, कारण तुमचं ते एक एक मिनिटाचं जे रील आहे, तुमचं ब्रेनचं जे फंक्शनिंग आहे किंवा तुमना तुमच्या ब्रेनला तशी सवय होते की प्रत्येक एक मिनिटाला तुमचे विचार बदलले पाहिजे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही गोष्टीवरती फोकस करू शकणार नाही. ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करायला जाल त्यावेळेस दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, एक एक तास एकच पुस्तक घेऊन बसणं किंवा एकाच विषयाचा अभ्यास करणं हे अवघड होऊन जाईल. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा लिमिटेड यूज आपण केला पाहिजे. आपण सर्वांनी स्वतःवरती निर्बंध घालून घेतले पाहिजे की मी याच वेळेमध्ये इंटरनेटचा यूज करेल.